यंदा चैत्र नवरात्रीला नऊ एप्रिल पासून सुरुवात झाली त्यातच बारा एप्रिल रोजी शनिवार हा महत्वाचा दिवस आहे या दिवशी चैत्र नवरात्रीचा पाचवा दिवस आहे म्हणजे पंचमी तिथी आहे आता देवीला कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे त्यामुळे तिची कृपा प्राप्त व्हावी म्हणून नवरात्रीत पंचमी तिथी अष्टमी तिथी किंवा नवमी तिथीला हा विधी केला जातो चला तर मग देवीला चैत्र नवरात्रात करावयाच्या कुंकुमार्शन विधीबद्दल सविस्तर माहिती समजून घेऊया पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा तर चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमीला एकीकडे नवरात्र सण साजरा केला जातो तर पंचमीलाच लक्ष्मी पंचमी म्हणून धनाची देवी महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लक्ष्मी पंचमी विधीपूर्वक साजरी केली जाते या दिवशी रात्रीच्या काळात देवीची पूजा करून व्रतात दही भाताचं सेवन करण्याचंही विधान आहे याबद्दल सुद्धा आपण जाणून घेणारच आहोत मात्र त्याआधी देवीला कुंकुमार्चन कसं करावं हे बघूयात तर आधी सांगितल्याप्रमाणे चैत्र नवरात्रीमध्ये पंचमी तिथीला देवीचं कुंकुमार्चन करण्याची पद्धत आहे देवीला कुंकुमार्चन अतिशय आवडतं तिची कृपा प्राप्त व्हावी म्हणूनच नवरात्रीत पंचमी अष्टमी आणि नवमी तिथीला हा विधी केला जाऊ शकतो सध्या चैत्र नवरात्र सुरू आहे आणि इलाच रामाची नवरात्र असंही म्हणतात यात प्रभू श्रीरामाच्या पूजेबरोबरच देवीचीही पूजा केली जाते आता तेरा एप्रिल रोजी आहे श्री या पूजेचाच एक भाग आहे कुंकुमार्चनाचा या संदर्भात असं सांगितलं जातं की देवीचा नामजप करत एक एक चिमुटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत व्हावं किंवा देवीचा नामजप करत तिला कुंकूवाचं स्नान घालावं म्हणजेच कुंकुमार्चन करावं कुंकुमार्चन पूजेसाठी वापरलं जाणारं कुंकू हे हळदीपासून बनवलेलं कुंकूच असलं पाहिजे असंही सांगितलं जातं कारण कुंकुवामध्ये देवीचं तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते म्हणूनच देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे कुंकुमार्चन पूजेद्वारे देवीची कृपा शीघ्र प्राप्त होते असंही म्हणतात आता कुंकुमार्चन करण्यासाठी पौर्णिमा अमावस्या गुरु योग लक्ष्मीपूजन मंगळवार शुक्रवार अशा विशेष दिवसांची निवड केली जाते त्याचप्रमाणे घरात जर नवीन देवीची मूर्ती आणली असेल तर सुरुवातीला एकदा तरी कुंकुमार्जन नक्की करावं असंही सांगितलं जातं त्यामुळे मूर्तीतील देवत्व जागृत होतं विशेषतः नवरात्रीत हा विधी आवर्जन करण्यास सांगितलं जातं आता कुंकुमार्जन कसं करावं तर त्याचा विधी जाणून घेऊया एका तांब्याच्या किंवा पितळेच्या किंवा चांदीच्या तांबणामध्ये देवीची मूर्ती ठेवावी मग त्यात तुमच्याकडे माता अन्नपूर्णेची मूर्ती असेल दुर्गा देवीची मूर्ती असेल किंवा महालक्ष्मीची मूर्ती असेल यापैकी कोणत्याही देवीची मूर्ती आपण घेऊ शकतो किंवा आपल्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र घ्यावं मात्र या सर्व वस्तू नसतील तर सुपारी किंवा यंत्र किंवा ताम्रपट सुवर्णपट अशा वस्तू पात्रात घेऊन सुचिरभूत करून घ्याव्यात त्यानंतर देवीचं आवाहन करून पूजन करावं लाल फुलं वाहवीत गुलाब वाहवीत शक्य असल्यास ही फुलं मूर्तीच्या सभोवताली ठेवून सुशोभित करावं लावावा घाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावावा हे शक्य नसेल तर तिळाच्या तेलाचा दिवा लावला जाऊ शकतो त्यानंतर देवीच्या कोणत्याही मंत्राचा जप करत किंवा देवीच्या सहस्त्र नामावली किंवा अष्टोत्तर नामावली मधील एक एक नामाचा जप करत किंवा देवीचा नामजप करत मूर्तीवर चिमुटभर कुंकू वाहत देवीला कुंकुवानं आच्छादित करावं आणि कुंकुम करताना सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे करंगडी आणि तर्जनी या बोटांचा स्पर्श न करता मृगी मृदेनं म्हणजेच केवळ अंगठा अनामिकामधील बोट यांनीच कुंकुम घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत व्हावं आता काही जण केवळ देवीच्या चरणावरच कुंकू वाहतात तर काही जण चरणापासून सुरू करून मस्तकापर्यंत कुंकू वाहतात त्यातच दुसरा प्रकार अधिक प्रचलित आहे म्हणजे चरणापासून सुरू करून मस्तकापर्यंत कुंकू वाहणं शिवाय मंत्रजप नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून मनोकामना करावी आधी सांगितल्याप्रमाणे कुंकुवात तत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते जागृत मूर्तीतील तत्व कुंकवात येतं नंतर हे कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळू शकते अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केलेलं साठवलेलं कुंकू एका डबीत ठेवावं अक्षय लक्ष्मी प्राप्ती किंवा कार्यसिद्धीसाठी साठी मदत नक्कीच मिळू शकते कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण हे कुंकू देवीचा प्रसाद म्हणून आपण मित्र अप्तिष्ठांना देऊ शकतो मात्र हे कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये हे कुंकू रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून वापरलं जाऊ शकत कारण मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली शक्ति तत्वाचं दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकुवानं करतात कुंकुवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधलहरींच्या सुहासाकडे ब्रह्मांडातील तत्वाच्या लहरी अल्पकालावधीत आकृष्ट होत असल्यानं मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचं दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरींचं प्रतीक म्हणून कुंकुवाच्या उपचाराला देवीपूजेत अग्रगण्य स्थान दिलं आहे मूळ तत्वाच्या बीजाचा गंध हाही कुंकवातून दरवळणाऱ्या सुहासाशी साधर्म्य दर्शवणारा असल्यानं देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाचे प्रभावी माध्यम वापरले जाते तर अशा प्रकारे आपणही चैत्र नवरात्रामध्ये पंचमी तिथी अष्टमी तिथी किंवा नवमी तिथीला हा कुंकुमर्चन विधी आवर्जून करावा असं सांगितलं जातं शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमीला एकीकडे नवरात्र सण साजरा केला जातो तर, के तर पंचमीला म्हणूनही धनाची देवी महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी साजरी केली जाते या दिवशी रात्रीच्या काळात देवीची पूजा करून व्रतात दही भाताचं सेवन करण्याचं विधान आहे ही तिथी सात कल्पदी तिथींमधून एक मानली गेले या कारणामुळे हा दिवस सौभाग्यशाली मानला जातो लक्ष्मी पंचमी व्रत केल्यानं देवी लक्ष्मी मनोवांछित फल प्रदान करते भक्त सुद्धा धनसंपदा आणि समृद्धी प्राप्तीसाठी महालक्ष्मीचे श्री लक्ष्मी पंचमी व्रत आणि पूजा विधी करत असतात कारण हिंदू मान्यतेनुसार या दिवशी देवी लक्ष्मीचं व्रत करणाऱ्या भक्तांना एकवीस कुल यासह देवी लक्ष्मीच्या लोकात स्थान प्राप्त होऊ शकतं स्त्रियांनी हे व्रत केल्यास त्यांना अखंड सौभाग्यवती राहण्याचा आशीर्वादही मिळतो शिवाय आर्थिक समस्यांना सामोरं जात असलेल्यांनी हे व्रत केल्यानं त्यांच्या सर्व समस्या आपोआप सुटतात असा सुद्धा विश्वास आहे म्हणून श्री पंचमी तिथीला देवीचे अनेक स्तोत्र जसे कनकधारा स्तोत्र लक्ष्मी स्तोत्र लक्ष्मी सुक्त याचं पठन आवर्जून करण्यास सांगितलं जातं तुम्ही सुद्धा चैत्र नवरात्रीच्या पंचमी तिथीला अष्टमी तिथीला किंवा नवमी तिथीला देवीला कुंकुमार्जन करता का किंवा लक्ष्मी पंचमी कशाप्रकारे साजरी करता आम्हाला कमेंट करून नक्की सांगा अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओजचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका